ओम श्री साईराम. मी प्रियंका. आज पुन्हा एकदा साईबाबांच्या कृपेने आपण एका विसरलेल्या क्रांतिकारकाच्या तेजस्वी जीवनात डुबकी मारणार आहोत. पुण्याची गजबजलेली बुधवार पेठ, दगडूशेठ गणपतीचा घंटानाद, लाखो लोक येत जात आहेत. त्यामध्ये एक दगडी स्तंभ शांत उभा आहे, पांढरा शुभ्र. कोण आहे तो? का उभा आहे तो? आणि का त्याच्या नावाने आजही काही लोकांच्या डोळ्यात अश्रू येतात? आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत याची खरी भावनिक आणि धाडसी कहाणी, जी तुम्हाला शेवटपर्यंत बांधून ठेवेल. जर तुम्ही स्वातंत्र्यवीरांच्या बलिदानाने प्रेरित होत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही विसरलेलो नाही. चला सुरुवात करूया. भास्कर पांडुरंग कर्णिक जन्म 1913 साली झाला. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कुरुल गावात त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचं नाव पांडुरंग कर्णिक. हे सर्व कुटुंब एकदम साधे कुटुंब होते, सर्वसामान्य लोकांसारखेच होते. पण भास्करांच्या मनात स्वातंत्र्याची आग पेटलेली होती. ते पुण्यामध्ये आले आणि खडकीच्या ऑर्डनन्स फॅक्टरीत म्हणजे अम्युनिशन फॅक्टरीमध्ये सुपरवायझर म्हणून काम करू लागले. खडकी फॅक्टरी ब्रिटिशांसाठी खूप महत्वाची होती. तिथे शस्त्रे आणि स्फोटके बनवली जात. भास्कर कर्णिकांनी याचा फायदा घेतला. त्यांनी गुप्तपणे स्फोटके, ज्वलनशील पदार्थ आणि डेटोनेटर्स बाहेर काढले. रोज थोडे थोडे करत लवकरच त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात सामग्री जमा झाली. ते एकटे नव्हते, त्यांच्याबरोबर होते अनंत आगाशे, भालचंद्र बेंद्रे, नारायण विष्णू आठवले, Haribhau Limaye, Shridhar Limaye, B V. Chavan, P. L. Salvi, L. T. Kulkarni, R. R. Pardeshi हे सर्व क्रांतिकारक एकत्र आले. हरिभाऊ लिमये आणि त्यांच्या मित्रांनी मुख्य प्लॅन आखला. त्यांनी ठरवले की आपण 3 थिएटर्समध्ये बॉम्ब ब्लास्ट करायचा. आता थिएटरमध्येच का? कारण ब्रिटिश अधिकारी आणि सैनिक तिथे मोठी गर्दी करत असत. वेस्ट एंड आणि कॅपिटल आणि आणखीन एक थिएटर, अशा 3 थिएटरमध्ये बॉम्बस्फोट करण्याचा ठरलं. कॅपिटल म्हणजे आजचे विक्टरी थिएटर. 24 जानेवारी 1943 ची रात्र. पुण्याच्या कॅन्टोन्मेंट एरियात गोरे सैनिक आणि अधिकारी थिएटरमध्ये मस्ती करत होते. क्रांतिकारकांनी ग्रेनेड्स तयार केले आणि हे सर्व ग्रेनेड्स त्यांनी जोगेश्वरी देवळामध्ये लपवले होते. त्या रात्री बॉम्ब टाकले गेले. कॅपिटल थिएटरमध्ये स्फोट झाला. 3 ब्रिटिश सोल्जर्स मृत्युमुखी पडले आणि अनेक जखमी झाले. पण त्याच गदारोळामध्येच वेस्ट एंडचा बॉम्ब वेळीच डिफ्यूज करण्यात आला. या घटनेने मात्र ब्रिटिश हादरले आणि त्यांनी सगळीकडे चौकशी करण्यास सुरुवात केली. त्यांनी बॉम्बचे तुकडे तपासले आणि ते त्यांच्या लक्षात आले की हे तुकडे स्वतःच्या फॅक्टरीच्या स्फोटकापासूनच हे बॉम्ब बनवण्यात आलेले होते. चौकशी सुरू केली. फॅक्टरी कर्मचाऱ्यांना पकडले. कर्णिक, आगाशे, बेंद्रे, आठवले आणि बेंद्रेंच्या डार्क रूम मध्ये लपवलेली स्फोटके, डेटोनेटर्स आणि ग्रेनेड्स हे सर्व ब्रिटिश पोलिसांना सापडले. या सर्वांना फरासखाना पोलीस स्टेशनला आणले गेले. ब्रिटिशांची क्रूर चौकशी सुरू झाली. रोच नावाच्या अधिकाऱ्याने यांच्यावर अतिशय अत्याचार केले. भास्कर कर्णिक मुख्य दुवा होते. त्यांच्याकडून सहकाऱ्यांची नावे उघड करण्याचा खूप प्रयत्न करण्यात आला, पण भास्कर आपल्या विचारावर ठाम होते. कोणत्याही किमतीत आणि कसल्याही परिस्थितीत माझ्या तोंडून नाव बाहेर येणार नाही, असे त्यांचा ठाम निर्धार होता. ते लघुशंकेसाठी बाथरूम मध्ये गेले. त्यांनी खिशातून सायनाइडची गोळी काढली, एक घोट घेतला आणि काही सेकंदातच त्यांनी आपले प्राण सोडले. या बलिदानाने पुरावा नष्ट झाला आणि त्यांच्या या कृत्यामुळे इंग्रज खूप चिडले. उरलेल्यांना त्यांनी अतिशय यातना दिल्या. काहींनी माफी मागितली, पण ते देखील कोर्टात पलटले. दोन खटले, एक थिएटर बॉम्ब स्फोट आणि दुसरा फॅक्टरीतून स्फोटके पळवणे, फॅक्टरीतून स्फोटके चोरी करणे. त्यावेळी तिथे न्यायाधीश पाटील म्हणून होते. त्यांनी क्रांतिकारकांसोबत सहानुभूती दाखवली. नरिमन वकिलांनी यांची केस लढली आणि त्यांनी हुशारीने त्यांची बाजू मांडली. पुराव्याअभावी बहुतेक जण सुटले. बेंद्रे आगाशांना थोडीशी शिक्षा झाली. काही वर्षानंतर ते देखील सुटले. या घटनेनंतर 29 वर्षांनी 1972 मध्ये फरासखान्यात स्मारक उभे झाले. आज गणेशोत्सवाच्या काळामध्ये लाखो लोक तेथे येतात, पण हा स्तंभ शांत उभा आहे. भास्कर कर्णिकांचा वारसा पुण्याच्या स्वातंत्र्य संग्रामात खूप महत्वाचा होता. इतर फ्रीडम फायटर्स जसे की वासुदेव बळवंत फडके, लोकमान्य टिळक, अनेक फ्रीडम फायटर्स पुण्याने आपल्याला दिले. 1943च्या फेब्रुवारी महिन्यात पुण्यातील घटना देशाच्या इतिहासात अमर झाल्या. केसरी वृत्तपत्राने 2 फेब्रुवारी 1943च्या अंकात या स्फोटाची बातमी दिली. कॅपिटल थिएटरमध्ये झालेला बॉम्ब ब्लास्ट, ज्यात 4 जणांचा मृत्यू आणि अनेक जखमी झाले. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी तपास केला आणि त्यांना कळले की हे स्फोटक त्यांच्या स्वतःच्या ऑर्डनन्स फॅक्टरीतून आलेले होते. 12 फेब्रुवारीच्या अंकात आणखी डिटेल्स आले. अटकेच्या बातम्या आल्या. भास्कर पांडुरंग कर्णिक खडकी फॅक्टरीत काम करणारे मुख्य आरोपी होते. त्यांनी गुप्तपणे स्फोटके बाहेर काढली आणि सहकाऱ्यांसोबत ग्रेनेड्स तयार केले. पण चौकशी दरम्यान कर्णिकांनी सायनाइड घेऊन आत्मबलिदान केले, जेणेकरून सहकारी वाचतील. ही बातमी 12 फेब्रुवारीच्या अंकात आली. 4 जून 1943च्या अंकात कोर्ट केसची अपडेट्स आली. पुराव्याअभावी बहुतेक आरोपी सुटले गेले. हे सर्व केसरीने तत्कालीन बातम्यामध्ये नोंदवले होते. हे अंक आजही स्वातंत्र्य संग्रामाच्या क्रांतिकारकांच्या शौर्याची साक्ष देतात. केसरीच्या या जुन्या अंकामधून आपल्याला हेच कळते की भास्कर कर्णिकांसारखे शूरवीर विसरले जाऊ नयेत आणि आम्ही विसरलेलो देखील नाही.
भास्कर कर्णिकांचे जीवन हे करा किंवा मरा या नाऱ्याचे जिवंत उदाहरण आहे. एका साध्या कामगाराने स्वातंत्र्यासाठी आपले सर्वस्व पणाला लावले. त्यांचे बलिदान पुण्याच्या स्वातंत्र्य लढ्यातील एक महत्वाचा अध्याय आहे. पुणे हे शहर तुमचे आहे. पुढच्या वेळी जेव्हा आपण बुधवार पेठेत याल, दगडूशेठ गणपतीच्या तिथे याल, तर जरा थांबा आणि सांगा, आम्ही काहीही विसरलेलो नाही. इतकं म्हणणंही एका क्रांतिकारकाच्या स्मृतीसाठी पुरेसं असतं. या लेखाची प्रेरणा स्वातंत्र्य संग्रामाच्या इतिहासावर आधारित 1943 केसरी वृत्तपत्र आणि वेब सोर्सेस. भास्कर कर्णिकांसारख्या वीरांनी आपल्या रक्ताने पुण्याच्या रस्त्यांना स्वातंत्र्याचा रंग दिला आणि आजही त्यांचा स्तंभ आपल्याला सांगतो, आम्ही विसरलेलो नाही. आपणही त्यांचे स्मरण जपूयात आणि पुढच्या पिढीपर्यंत पोचवूयात, तेव्हाच त्यांचे बलिदान सार्थक होईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला भावला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण पुढचा व्हिडिओ आहे पुण्यातील आणखीन एक विसरलेला क्रांतिकारक हरिभाऊ लिमये किंवा अनंत आगाशे यांची कहाणी, जी तुम्हाला आणखी हादरवेल. कमेंटमध्ये नक्की सांगा की आम्ही विसरलेलो नाही किंवा तुमच्या मनातील विचार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.